नमस्कार. आज आपण आमच्या चॅनलने सुरू करण्यात आलेले मुलाखत सरपंचाची या कार्यक्रमामध्ये आपण आज प्रथमच जनुना सरपंच सौ अस्मिताताई गवांदे यांच्याशी विशेष चर्चा करणार आहे. तर आज जागतिक महिला दिनानिमित्त आणि कार्यक्रमानिमित्त तसेच त्याचे औचित्य साधून आज आपण गवांदे मॅडम यांची विशेष मुलाखत घेणार आहे. तर स्वागत आहे मॅडम तुमचं आमच्या STAR BHARAT LIVE EXPRESSच्या प्लॅटफॉर्मवर. तुम्हाला आज प्रथमच आमंत्रित केलेलं आहे मुलाखत सरपंचाची या कार्यक्रमात. तर सर्वप्रथम तुम्हाला आमच्या चॅनलकडून सरपंचपदी रुजू झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. तर काय नाव आहे?
अस्मिता अमोल गव्हाणे.
तुम्ही सरपंचपदी कधी रुजू झाले, कोणत्या वर्षी?
28/8/2024.
तर त्यावेळेस जे पेंडिंग कामं होते ग्रामपंचायतमध्ये, आपण म्हणू शकतो की स्मशानभूमी रोड, त्यामध्ये घरकुल, तर तुम्ही सुरुवात कोणत्या योजनेपासून केली आणि कोणत्या कामापासून?
घरकुलचे कामं पूर्ण चालूच होते आणि आता सौ सुवर्णाताई गोरे यांनी कामं केले आणि राहिलेले आम्ही पूर्ण केले. हां, आणि
तर हे जे स्मशानभूमी रोड आहे हा गेल्या मागच्या दोन वर्षाआधी हा बनवण्यात आला होता, परंतु सततच्या पावसामुळे तो पूर्ण खरडून गेलेला आहे. तर त्याबद्दल काय सांगाल?
2 ते 3 वेळा आम्ही तो रोड बनवला. तर माझं असं म्हणणं आहे की बा तिथं पूल आणि रोड हवा.
त्यासाठी शासनाने काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे का तो रोड बनवण्यासाठी?
नाही.
त्या रोडचं काम कसं होणार?
शासनानं आता कोणत्या तरी निधीतून आम्हाला उपलब्ध करून द्यावा.
आणि ज्या शासनाच्या जे घरकुल योजना आहेत त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो प्रधानमंत्री घरकुल योजना, रमाई घरकुल योजना, तर यामध्ये किती घरकुलचे काम चालू आहे आणि किती पूर्ण झाले?
सरासरी तर जनुना गावामध्ये घरकुलाचे कामं तर चालू म्हणजे खूपच चालू आहे. म्हणजे SCचे 15 आणि STचे 4, रमाईचे इथं सरासरी 5 ते 7 रमाईचे चालू आहेत आणि इतर 80.
काय टार्गेट आहे तुमचं ग्रामपंचायत? किती किती घरकुलचं टार्गेट आहे? म्हणजे असं दिलेलं आहे का वरून टार्गेट की काय टार्गेट नाही आहे?
नाही, टार्गेट दिलेलं आहे.
जसे जसे घरकुल येते तसे तसे करायचे. आणि गावाच्या पाण्याची काय समस्या आहे? काही समस्या आहे का? लोकांच्या काही तक्रारी आहेत?
नाही, गावामध्ये भरपूर पाणी आहे. 2 टाक्या बांधलेल्या आहेत, 2 विहिरा आहेत आणि चौथ्या ते पाचव्या दिवशी लोकांना पाणी येतो.
किती तास पाणी?
1.5 तास.
तर आपण पाहतो की गावामध्ये सार्वजनिक शौचालय आहे का?
हो, 100% पूर्ण झालेलं आहेत. हागणदारीमुक्त गाव आहे आमचं.
ठीक आहे. तर ह्या होत्या सौ अस्मिताताई गवांदे सरपंचा आणि मी Gajanan Rokade, Star Bharat Live Express, Khamgaon.